माझे जे दिव्यांग मित्रमैत्रीण STने प्रवास करतात, वारंवार प्रवास करतात आणि त्यांना थोड्या बहुत अडचणींचा सामना करावा लागतो किंवा त्यांच्याकडे नॉलेज असून देखील कंडक्टर असू देत किंवा ड्रायव्हर, डेपो मास्टर मनमानी करतात, त्याच्याबद्दलच संबंधित हा अपडेट घेऊन येणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. हा व्हिडिओ खरं तर एक महिना आधी बनवायला हवा होता, पण आपलं जे इलेक्शन चालू होतं, निवडणूक, महाराष्ट्राचं जे काही रणसंग्राम चालू होता त्याचा काल म्हणजे काल मतदान झालेलं आहे, त्याच्यामुळे आज हा व्हिडिओ बनवतोय. तर त्यामध्ये मी बिझी होतो म्हणू शकता आपण, किंवा ते मुद्दाम जाणीवपूर्वक त्यामध्ये येऊ नये, निवडणुकीच्या याच्यामध्ये ही इन्फॉर्मेशन येऊ नये म्हणून मी ती बाजूला ठेवली होती. कारण आपण फक्त निवडणुकीचे व्हिडिओ बनवत होतो किंवा जे काही पक्ष जाहीरनामे काढत आहेत किंवा ज्या काही पक्ष आपल्याबद्दल दिव्यांगांबद्दल उदासीन आहे त्याचं एक समाजापुढे, आपल्या या समाजापुढे म्हणा किंवा या नेत्यांपुढे आपण आम्हाला आमच्यावरती अन्याय होणारे अन्याय आपण मांडण्याचा प्रयत्न करत होतो. त्याच्यामुळे आता वेळ आहे आणि हा व्हिडिओ बनवतोय. तर हा व्हिडिओ काय आहे, ST महामंडळाने जो नवीन परिपत्रक काढलेला आहे त्याच्याबद्दल आहे. म्हणजे पहिला काय होतं ते सांगतो आणि नंतर परिपत्रक काय काढलंय ते सांगतो. पहिला असं होतं की दिव्यांग जो कोणी 40% वरील दिव्यांग आहे त्याला 75% सूट ही दिली जायची, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात फिरण्यासाठी 75% सूट ही दिली जायची. पण जर तो म्हणजे त्याला एकट्याला दिली जायची, पण एखादा व्यक्ती जर अंध असेल, 100% अंध असेल किंवा मूकबधीर 100% असेल, अस्थिव्यंग 100% असेल, कर्णबधीर 100% असेल तरच त्याच्यासोबत येणाऱ्याला 50% सूट दिली जायची. पण काही जिल्ह्यांमध्ये असं होतं की किंवा काही डेपोमध्ये आपण असं म्हणू शकतो की काही डेपोमध्ये असं होतं की 65% वरील जो दिव्यांगत्व आहे त्याच्यासोबत येणाऱ्याला सुद्धा 50% सूट दिली जायची. म्हणजे काही जिल्ह्यांमध्ये 100% असेल तरच आणि काही जिल्ह्यांमध्ये 65% वरील असं होतं. पण आता आणि दिव्यांगांना तर आहेच ती सूट, पण आता नवीन परिपत्रक काढल्यानुसार ते परिपत्रक 36 जिल्ह्यांसाठी लागू होणार आहे. म्हणजे आता जे 12 ऑक्टोबर 2024ला परिपत्रक काढलेलं आहे तर ते परिपत्रक पूर्ण राज्यासाठी लागू होणार आहे. आणि त्यांनी सरळ त्या परिपत्रकामध्ये सांगितलेलं आहे की या परिपत्रकाचं वाचन प्रत्येक ड्रायव्हर, प्रत्येक कंडक्टर, प्रत्येक डेपो मास्टरनी करावं आणि या नियमाचं पालन हे सगळं तात्काळमध्ये करण्यात यावं असं सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे हे परिपत्रक काय आहे तर हे 36 जिल्ह्यांसाठी लागू होणार आहे. हे परिपत्रक आहे जे कोणी दिव्यांग 40% वरील आहेत त्या सगळ्यांना 75% सूट मिळणार आहे ST प्रवासात. म्हणजे जर 100 रुपये तिकीट असेल तर त्याला 75 रुपये सूट मिळणार आहे. पहिला पण होतीच ही योजना लागू, पण आता पण ही योजना लागू असणार आहे. आणि त्याच्यासोबतच जर तो दिव्यांग व्यक्ती 65% वरील असेल, म्हणजे 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 100 या रेंजमध्ये कुठलाही दिव्यांग असू देतो, तर त्याच्यासोबत येणाऱ्या व्यक्तीला 50% सूट दिली जाणार आहे. त्याच्यासोबत येणाऱ्याला 50% सूट, लक्षात घ्या. आता समजा मी 70% दिव्यांग आहे किंवा 65% दिव्यांग आहे माझं, तर माझ्यासोबत एक माझा मित्र किंवा माझे आई वडील किंवा माझा भाऊ बहीण कोणीही येत असेल तर त्याच्या माझ्यासोबत येणाऱ्याला 50% सूट. म्हणजे 100 रुपये जर तिकीट असेल तर 50 रुपये तिकीट घेतलं जाणार त्याचं, आणि माझं 100 रुपये असेल तर 75 रुपये, म्हणजे 75 रुपयात आम्ही दोघे प्रवास करू शकू 200 रुपयाच्या तिकिटात. म्हणजे दोघांचे तिकीट 200 रुपये होतं, पण तिथंच आम्ही 75 रुपयात प्रवास करू शकू. ही इन्फॉर्मेशन होती. आता काही लोकांची तक्रार असते माझ्या बाबतीत की तू इन्फॉर्मेशन तर देतोस पण त्याचं GR किंवा त्याचं परिपत्रक देऊ शकत नाहीस तू. तर हो, मी देऊ शकत नाही, कारण मला ते डिस्क्रिप्शनमध्ये ते काही काही व्हिडिओ, काही लिंक असेल, काही PDF असतील, मी टाकण्याचा प्रयत्न करतो, पण काही वेळा असं होतं की मला ते टाकता येत नाही, त्यामुळे मी टाकू शकत नाही. आणि आत्ताही तसंच झालं, या याच्यामध्ये मला ते टाकता येत नाही, कारण PDF भरपूर झालेले आहेत आणि त्या PDFमधून मला ते शोधता येत नाही आहे. जर तुम्हाला याची PDF हवी असेल किंवा GR हवा असेल किंवा परिपत्रक हवा असेल तर मला तुम्ही इंस्टाग्रामला किंवा टेलिग्रामला मेसेज करू शकता, तिथे मी तुम्हाला नक्कीच देऊ शकतो. कारण मला डोळ्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे मला ते डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या गोष्टी टाकणं तेवढं सोपं नाही आहे. जसं बाकीच्या हँडिकॅप म्हणजे हाताने किंवा तोंडाने किंवा कानाने हँडिकॅप असतात त्यांना जेवढं सोप्या गोष्टी जातात तेवढ्या मला, मी डोळ्याने हँडिकॅप असल्यामुळे मला ते सोप्या जात नाहीत. फक्त इतकंच कारण आहे, नाहीतर मला माझ्याकडे PDF पडलेले असतात माझ्या मोबाईलला, पण ते मग फक्त मला शेअर करता येत नाहीत, इतकाच प्रॉब्लेम आहे. आणि माझ्या मदतीसाठी कोणी नसल्यामुळे तो इश्यू येतोय. पण हे हळूहळू आपण म्हणजे प्रॉब्लेम सोडवण्याचा प्रयत्न करूच या. बरं, आज तुम्हाला माहिती कळाली ना, 40% वरील जो दिव्यांग आहे त्याला 75% सूट आहेच, पहिला पण होतीच, आताही आहेच. पण ज्याचं 65% वरील दिव्यांगत्व आहे त्याला त्याच्यासोबत येणाऱ्याला आतापासून 50% डिस्काउंट मिळणार आहे त्याच्यासोबत येणाऱ्याला. आणि याच्यासाठी ते स्मार्ट कार्ड काढा म्हणून सांगण्यात आलेलं आहे त्यांच्याकडून, म्हणजे त्या परिपत्रकामध्ये दिलेलं आहे, आपल्या आपल्या जवळच्या डेपोमध्ये जाऊन स्मार्ट कार्ड काढून घ्या म्हणून, म्हणजे त्यांचं जे पास असतं तर ते पास काढून घ्या म्हणून सांगण्यात आलेलं आहे. जरी पास नसेल, कारण याच्या आधी GR निघालेला आहे, 3725 नंबरचा GR असेल किंवा अन्य कोणतेही GR असतील महामंडळाचे, ST महामंडळाचे, त्या GRमध्ये सरळ उल्लेख आहे की तुमचा UDID card असेल तरी सुद्धा तुम्ही तुमच्या सोबतीचा आणि तुमचा जे काही लाभ आहे तो घेऊ शकता. कारण UDID कार्डवरती दिव्यांग प्रकार लिहिलेला असतो, दिव्यांगाचे टक्केवारी लिहिलेले असते. त्याच्यामुळे तुमच्या जर तुम्ही ओरिजिनल दिव्यांग असाल तर तुम्ही त्या UDID कार्डवरूनही प्रवास करू शकता. आणि जर ते पास असताना देखील किंवा पास नसताना जर तुमचं दिव्यांगत्व 65% असेल आणि तुम्हाला जर तो ST conductor ते तिकीट देत नसेल, ड्रायव्हर तुम्हाला उतरा म्हणत असेल, तर माझं सगळ्यांना स्पष्ट सांगणं असेल की आपण STमधून उतरायचं नाही, मध्येच कुठेच उतरायचं नाही. त्यांना सरळ सांगायचं मी बसणार आहे इथं, चेकर आल्यानंतर माझं मी आणि चेकर बघून घेतो, त्या कंडक्टरसोबत किंवा त्या ड्रायव्हरसोबत वाद घालायचा नाही.
वाद घालायचा नाही. तुमच्याकडे जर जवळच्या डेपोमधला नंबर असेल तर त्या डेपो मास्टरला फोन करून जे काही आपल्यासोबत घटना घडलेली आहे त्या घटनेची कल्पना देऊन ठेवायची. जर नसेल तर जवळच्या येणाऱ्या डेपोमध्ये उतरायचं आपण STमधून आणि ST depot मास्टरला जी कल्पना आहे म्हणजे ज्या काही गोष्टी आपल्यासोबत घडलेल्या आहेत त्या गोष्टी सांगायच्या. डेपो मास्टरला तर नॉलेज असतंच. कारण काय होतंय हे करायचं कारण का, कारण कंडक्टर ह्या GR किंवा हे परिपत्रक वाचत नाहीत आणि ते त्याचं स्वतःचंच खरं करतात. काही कंडक्टर हेकेखोर असतात किंवा काही कंडक्टर दुसऱ्यांचं ऐकूनच घेत नाहीत. जसं आपण कोणाचं ऐकून घेत नाही तसं तेही ऐकून घेत नाहीत. मी फक्त त्यांची चूक असते म्हणणार नाही, आपलीही थोडी चूक असतेच. पण जर ते आपलं ऐकून घेत नसतील तर आपण त्यांच्यासोबत त्या STमध्ये वाद घातलो तर फक्त काय होतं की सगळे लोक आपल्यालाच खोटं ठरवतात, आपल्याला चुकीचं ठरवतात. कारण कंडक्टरला सगळं माहीत आहे, कंडक्टरला तिकिटाचं माहीत नसेल असं बोलतात. त्याच्यामुळे कंडक्टरसोबत वाद न घालता डेपोमध्ये जायचं, डेपो मास्टरला सांगायचं की माझं 65% दिव्यांगत्व आहे तरीही माझ्यासोबत येणारा तो 50% सूट देत नाही आहे. फक्त एवढं सांगायचं, त्या डेपो मास्टरला तो परिपत्रक किंवा ते GR माहीत असतं, तो त्या कंडक्टरला व्यवस्थित त्याच्या भाषेत समजावून सांगतो आणि जे काही आपल्याला लाभ आहेत ते लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न किंवा आपल्याला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न तो करतो. त्याच्यामुळे कंडक्टरसोबत वाद घालण्याऐवजी डेपोमध्ये जाऊन जर ती ST तिथं थांबवली, त्या ST समोरच उभं राहायचं आपण. वाटलंच ती ST जाईल असं वाटत असेल तो कंडक्टर ST conductor किंवा ड्रायव्हर ते ST घेऊन जात आहेत असं वाटत असेल त्या ST समोर आपण थांबायचं, आपण हलायचं नाही. आपल्या सोबत येणाऱ्या व्यक्तीला डेपो मास्टरपर्यंत पाठवायचं. डेपो मास्टर तिथून माईकवरून किंवा तिथून फोन करून त्याला बोलवून घेतो. मग तिथं आपली केस सॉल्व्ह केल्यानंतरच ती ST पुढे जाते. असं मी एकदा केलेलं आहे म्हणून मीच तुम्हाला सांगतोय. तर त्याचा गैरवापर करू नका, जिथं गरज असेल तिथंच याचा वापर करा, फक्त इतकंच सांगेन. आणि ही माहिती कशी वाटली आणि अजून कोणती माहिती हवी असेल तरी सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.